दरवर्षी अश्विन शुक्ल प्रतिपदेला नवरात्र सुरू होते, ती अश्विन शुक्ल दशमी या तिथीला संपते. अश्विन महिन्यामध्ये येणाऱ्या नवरात्रीला शारदीय नवरात्र असे म्हणतात. यंदा 22 सप्टेंबर 2025 रोजी सोमवारी शारदीय नवरात्र सुरू होणार असून त्या दिवशी आपल्याला कुलदेवीचा घट बसवायचा आहे आणि नवरात्रीचे उपवास देखील सुरू करायचे आहेत. 2 ऑक्टोबर 2025 रोजी गुरुवारी यंदाची विजयादशमी अर्थात दसरा आहे. या दिवशी नवरात्रीची सांगता होईल. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी केली जाणारी घटस्थापना ही अखंड दिवा लावल्याशिवाय पूर्ण होत नाही. या दिव्यातील अखंड ज्योतीला साक्षात देवीचे रूप समजले जाते. या व्हिडिओमध्ये आपण नवरात्रीचा अखंड दिवा कसा लावावा तसेच त्याबद्दल पडणारे विविध प्रश्न याबद्दलची सगळी माहिती घेऊया. तुम्ही सर्वांनी ही माहिती शेवटपर्यंत ऐका आणि कमेंट्समध्ये लिहा जय माता दी. चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करते. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय delhikar marathi. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. इथे तुम्हाला दिसत असेल की मी नवरात्रीच्या अखंड दिव्यासाठी कापसाची मोठी अशी वात तयार करून घेत आहे. लक्षात ठेवा, आपल्याला कापसाचीच वात बनवायची आहे, पण कापूस थोडा चांगल्या गुणवत्तेचा घ्या. बऱ्याच वेळा कापूस असा चोपडा चटक भेटतो, म्हणजे आपण हाताने त्याला स्पर्श केला तर एकदम आपल्याला तो असा चोपडा चोपडा लागतो. जशी आपली एखादी साडी असते बघा काठपदराची, त्या पद्धतीने आपल्याला तो कापूससुद्धा तसा हाताला लागतो. पण असा कापूस जर आपण वातीसाठी घेतला आणि त्याची वात बनवून दिव्यामध्ये लावली तर लगेच आपल्याला काही वेळातच लक्षात येईल की दिवा जळत असताना तो कापूस असा चरचर वाजत असतो आणि असा दिवा खूप वेळा विझतो आणि आपल्याला परत विचार करायला जागा होते की माझा अखंड दिवा हा सारखा सारखा का विझतोय. तर कापूस थोडा चांगल्या क्वालिटीचा, चांगल्या गुणवत्तेचा घ्या, ओरिजिनल कापूस घ्या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे, आणि त्याची वात बनवा. बऱ्याच जणी प्रश्न विचारतात, कलाव्याची वात बनवली तर चालेल का? बनवायला सगळंच काही चालेल, पण काय होतं, कलाव्याची वात बनवली तर ती खूप काळपट असा धूर सोडते आणि मग काजळीसुद्धा येण्याचं प्रमाण जास्त वाढतं. त्यापेक्षा कापसाची वात कधीही चांगली. फक्त आपल्याला कापूस चांगला घ्यायचा आहे आणि घरच्या घरी स्वतःच्या हाताने तुम्ही कापसाची वात बनवा. कधी कधी रेडीमेड वातीसुद्धा व्यवस्थितपणे जळत नाही, तर आपण घरीच वात बनवून घ्यायची. किती मोठी बनवायची तर असं सांगितलं जातं अंदाज म्हणून की तुम्ही 1.25 हात मापाचा एक मोठा धागा म्हणजे कापसाची वात बनवून घ्या आणि ती दिव्यामध्ये लावा. कारण नवरात्र ही 9 ते 10 दिवसांची असते आणि यंदा 11व्या दिवशी दसरा आहे, म्हणजे आपण 11 दिवसांची नवरात्र आहे हे धरूनच घ्यायचं. त्यातल्या त्या दिव्यामध्ये आपल्याला दुहेरी वात लावायची असते. जीवाचं आणि शिवाचं प्रतीक म्हणून आपण दिव्यामध्ये दुहेरी वात लावत असतो. जीव म्हणजे आपण स्वतः आणि शिव म्हणजे त्या ज्या देवतेची आपण पूजा करतोय त्यांना आपण शिव किंवा आता या ज्या देवी आहेत त्यासुद्धा शिवशक्ती आहेत, तर मग आपण त्यांची पूजा करतो ती देवापर्यंत पोहोचावी म्हणून जीवाशिवाचं प्रतीक या अर्थाने आपण दुहेरी वात दिव्यामध्ये लावायची असते. आणि ही दुहेरी वात नेमकी कशा पद्धतीने दुहेरी मानायची हाही तुमचा प्रश्न असतो. म्हणजे एकच मोठी वात तयार करून ती दुमडून दुहेरी करायची की दोन मोठ्या वाती तयार करून त्या दुहेरी वाती आहेत असं आपण समजायचं. तर बघा, एक मोठी वात तयार करून तीच तुम्ही दुमडून दुहेरी केली तर तशीही दुहेरी वात योग्यच आहे. दोन मोठ्या वाती तयार करून त्या एकत्रित करून दिव्यामध्ये लावल्या, त्याला आपण दुहेरी वात समजलं तर तेही योग्यच आहे. साधारणतः सव्वा हात इतक्या लांबीची वात तयार करून ती दिव्यामध्ये दुहेरी करून लावावी असा नियम सांगितला जातो. म्हणजे आपल्या हाताच्या मधल्या बोटापासून ते कोपरापर्यंत एक हात आणि त्याच्यापासून अजून वरती थोडीशी असा सव्वा हात आपण धरायचा आणि तेवढ्या मापाची एक वात तयार करून घ्यायची, किंवा तुम्हाला दोन बनवायच्या असतील तर दोन तयार करून त्या दिव्यामध्ये लावू शकता. मी एकच वात तयार करून घेतलेली आहे आणि तीच दुहेरी करून दिव्यामध्ये लावत आहे. मी तर एवढा सव्वा हात मापाचा तो कलावा किंवा ती वात तयार केली नाही, कारण आता मला दरवर्षीचा अनुभव आहे, एवढी मोठी वात काही लागत नाही, उलट त्यातूनही उरते. पण तुमच्यापैकी कुणाला असं वाटत असेल की उगाचच का रिस्क घ्यायची, मध्येच वात संपली तर अडचण व्हायला नको, तर तुम्ही पुरेपूर सव्वा हात मापाची वात तयार करून घ्या. अखंड दिवा लावण्यासाठी म्हणून दिवा कोणता घ्यायचा हा सुद्धा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न विचारला जातो. बऱ्याच घरी पारंपरिक म्हणजे खास नवरात्रीसाठी अखंड दिवा म्हणून लावण्याचे दगडी दिवेसुद्धा असतील. हे दिवे छानपैकी खोलगट असतात आणि टिकायलाही भरपूर दिवस टिकतात, म्हणजे काही जणांच्या घरी पिढ्यानपिढ्या तेच दिवे असतील. तुम्हालाही तशा दिव्यामध्ये अखंड दिवा लावायचा असेल तर तुम्ही त्या दिव्याचा वापर केला तरीही चालेल, किंवा अशा पद्धतीने मी लावते तसा पितळेचा दिवासुद्धा तुम्ही घेऊ शकता, किंवा तुम्हाला मातीचा दिवा लावायचा असेल म्हणजे मातीची मोठ्या आकाराची खोलगट बनती तर तीही तुम्ही लावू शकता, किंवा तुम्हाला नंदादीप म्हणा किंवा अजून कोणत्या प्रकारचे दिवे तुमच्याकडे असतील तर तो दिवा अखंड दिवा लावायचा असेल तर तोही चालेल. फक्त याच्यामध्ये एकच विचार करायचा की आपल्याकडे असणारा दिवा हा जास्त खोलगट असला पाहिजे इतर लहान आकाराच्या दिव्यांपेक्षा, कारण नवरात्र ही 9 ते 10 दिवसांची असते. यंदा 11 दिवस आपल्याला अखंड दिवा लावायचा आहे, तर जास्तीत जास्त तेल त्या दिव्यामध्ये बसलं पाहिजे. वारंवार आपल्याला तेल ओतण्याची गरज पडली नाही पाहिजे, वातसुद्धा व्यवस्थित बसली पाहिजे. अशा प्रकारचा कोणताही एक दिवा तुम्ही घेतला तरीही चालेल. मातीच्या दिव्याचा माझा एक अनुभव असा आहे की मी पहिल्यांदाच असा विचार केला की मी मातीचा मोठ्या आकाराचा दिवा या नवरात्रीसाठी म्हणून लावते.
पण त्या दिव्याच्या बाबतीत असं झालं होतं, त्या दिव्याने म्हणजे मी तो दिवा अगोदर पाण्यामध्ये भिजवून घेतलेला, नंतर वाळवून घेतलेला, तरी पण त्या दिव्याने तेल खूप पटपट शोषलं. जेवढं वातीने नाही ओढलं तेवढं त्या दिव्यानेच शोषून घेतलं आणि हळूहळू काय झालं, तो दिवा खूप जास्त गरम झाला आणि ती वात सगळी जळून गेली. तर अशी काही अडचण माझ्यासोबत झाली होती, असा एक अनुभव मी तुम्हाला शेअर करत आहे. त्यामुळे मग मातीचा दिवा अखंड दिवा म्हणून वापरायचा की नाही हे तुम्ही एकदा ठरवा. तुमचा अनुभव चांगला असेल तर तुम्ही तसा दिवा लावला तरीही चालेल. आता पितळेचा एवढा खोलगट दिवा घेतला तरीही तो भरपूर वेळ चालतो. आता हा माझा रेग्युलर देवपूजेतला दिवा आहे, पण तुम्ही पाहू शकता तो भरपूर खोलगट आहे आणि वातसुद्धा आपल्याला जास्त भगभग करणारी म्हणजे खूप जास्त तिची ज्योत दिसते एवढी ठेवायचीच नसते. त्यामुळे एवढा तुम्ही दिवा घेतला किंवा याहून थोडासा मोठा घेतला तरीही चालेल. आणि वातीला थोडं थोडं कुंकू लावून घ्यायचं, कारण देवी पूजेसाठी हळदी कुंकवाचा मान आहे. कुंकू हे सौभाग्याचं प्रतीक मानलं जातं आणि आपण जी वात प्रज्वलित करणार आहोत ते साक्षात देवीचं रूप आहे असं समजून प्रज्वलित करणार आहोत, त्यामुळे वातीला कुंकू अवश्य लावून घ्या. बघा, दिवा लावताना आपल्याला तो खाली जमिनीवर ठेवायचा नसतो, त्याला खाली काहीतरी आसन द्यायचं असतं. म्हणजे दिव्याला सुद्धा मान द्यायचा, सर्वप्रथम त्याची पूजा करायची आणि मग देवपूजा करायची असा नियम आहे. त्यामुळे मग या अखंड दिव्यासाठी म्हणून आपण अष्टदल कमळाचं आसन देत असतो. अष्टदल कमळ म्हणजे 8 पाकळ्यांचं कमळ, जे तुम्ही तांदळांपासून म्हणजे अक्षता वापरून देखील बनवू शकता. रांगोळीने अष्टदल कमळ काढलं आणि त्याच्यावर तुम्ही तो अखंड दिवा ठेवला तरीही चालणार आहे, किंवा अशा पद्धतीने तुम्ही कुंकवाच्या गंधाने अष्टदल कमळ एखाद्या मोठ्या ताटामध्ये काढलं आणि त्याच्यावर थोड्याशा अक्षता वगैरे ठेवून मग तो अखंड दिवा त्याच्यावर ठेवून प्रज्वलित केला तरीही चालणार आहे. ही पद्धत सगळ्यात कामाची आहे. याचं कारण म्हणजे आपण कितीही चांगला दिवा घेतला तरी पण हा दिवा आपण जास्त कालावधीसाठी लावतो, म्हणजे संपूर्ण 9 दिवस 9 रात्री, आणि त्यातही समजा नवरात्रीचे 1-2 दिवस वाढले तर तेही आपल्याला त्यामध्ये धरायचे असतात, म्हणजे एक दिवस असं प्लस मायनस. तर मग काय होतं, तो दिवा थोडाफार का होईना असा ओघळत असतो काजळी काढण्याच्या निमित्ताने किंवा तो सतत तेवत असल्याच्या निमित्ताने. तर मग काय होतं, खाली तेल ओघळल्यामुळे खालचा जो काही भाग आहे जिथे आपण दिवा ठेवला तर तो खराब होऊ नये, त्यामुळे आपण एक ताट अवश्य ठेवावं, जेणेकरून काजळीद्वारे किंवा थोडाफार दिवा ओघळल्यामुळे जे काही तेल गळेल ते या ताटामध्ये गळेल. म्हणून आपण अशा पद्धतीने त्या ताटामध्ये अष्टदल कमळ काढून घ्यायचं कुंकवाच्या मदतीने. त्याच्यानंतर त्याच्या पाकळ्या देखील तयार करून घ्यायच्या, जसं मी तुम्हाला व्हिडिओत दाखवल्या त्या पद्धतीने तुम्ही अष्टदल कमळ तयार करून घ्या. त्याच्यावर थोड्याशा अक्षता ठेवायच्या, खूप जास्तही ठेवायच्या नाही, कारण आता हा दिवा जो आहे त्याचा जो स्टँड आहे खालचा तर त्याच्यामध्ये अशी जागा असणार आहे, त्यामुळे अक्षता जरी असल्या तरी पण तो दिवा हलणार नाही. काही दिवे डायरेक्ट सपाट असणार आहे, उदाहरणार्थ दगडी दिवा किंवा मातीचा दिवा, आणि आपण अक्षता ठेवल्या की तो दिवा थोडासा असा डगडग हलवू शकतो. त्यामुळे अक्षता ठेवताना त्या योग्य विचार करून ठेवा आणि मग त्याच्यावर दिवा ठेवा. तर मग तुम्हाला मी सांगितलं की अष्टदल कमळ काढल्यावर त्याच्यावर अक्षता ठेवून त्याच्यावर हळदी कुंकू वाहायचं, मग दिवा ठेवायचा आणि दिव्याच्या कडेने आपण थोडीशी फुलांची आरास करू शकतो. कारण आपल्या घरी देवी मातेचा इतका मोठा उत्सव असणार आहे, त्याच्यामध्ये आपल्याला सजावट करायला प्रत्येकीलाच आवडतं, पुरुषांना देखील याच्यामध्ये आवड असते. त्यामुळे मग जेवढं काही आपल्याला सुंदर असं सजवता येईल तेवढं आपण सजवायचं. बाकी तुमची इच्छा, तुमच्याकडे किती वेळ आहे किंवा तुम्ही नेमकं कशा पद्धतीने हे करायला जास्त पसंती देतात त्यानुसार तुम्ही ते करू शकता. मी इथे काही झेंडूची फुलं लावली, कारण नवरात्र काळामध्ये झेंडूच्या फुलांना विशेष मागणी असते आणि असंही काही असेल की देवीला झेंडूची फुलं विशेष प्रिय असतील, त्यामुळे सुद्धा झेंडूच्या फुलांचा वापर या नवरात्र कालावधीमध्ये जास्तीत जास्त केला जातो. त्यामुळे काही झेंडूची फुलं आणि काही गुलाबाच्या पाकळ्या अशा पद्धतीने मी या अखंड दिव्याच्या भोवती सजावट करून घेतली आणि त्याच्यामध्ये हा दिवा ठेवलेला आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी म्हणजे घटस्थापनेला अखंड दिवा नेमका कधी लावावा, अखंड दिवा लावण्याची योग्य वेळ कोणती, हाही प्रश्न बऱ्याच वेळा विचारला जातो. बघा, घटस्थापना जी आहे ती आपण 22 सप्टेंबरला म्हणजे अश्विन शुक्ल प्रतिपदेला पहाटेपासून ते सायंकाळी सूर्य मावळण्याच्या आत कधीही केली तरीही चालणार आहे. फक्त सूर्य मावळण्याच्या वेळेला मंगल कलशाची आणि घटाची स्थापना करू नये असं म्हटलं जातं, त्यामुळे सूर्य मावळण्याच्या आत तुम्ही हे काम करून घ्या. घटस्थापनेच्या दिवशी आपल्या मागे भरपूर गडबड असते, त्यामुळे तुमच्यापैकी कुणी अगदी सकाळी सकाळी घटस्थापना केली किंवा दुपारपर्यंत केली आणि अखंड दिवा लावायला अगदी त्याच वेळेला जमलं नाही तर तुम्ही तोपर्यंत लहानशा दिव्याने त्या घटस्थापनेची संपूर्ण पूजा मांडणी ओवाळून घेतली तरीही चालेल. हा जो अखंड दिवा आहे तुम्ही घटस्थापनेच्या दिवशी सायंकाळी, ज्याला आपण लक्ष्मी येण्याची वेळ म्हणतो, म्हणजे साधारणतः 6:30 ते 7:30 वाजेची जी वेळ असते त्यावेळेस आपण संध्याकाळची देवपूजा करतो, देवाजवळ दिवा लावतो, तुळशीजवळ दिवा लावतो, त्यावेळेस तुम्ही अखंड दिव्याची व्यवस्थितपणे मांडणी करून त्याची पूजा करून मग तो घटस्थापनेमध्ये 9 ते 10 दिवसांसाठी कायमस्वरूपी स्थापन केला तरीही चालणार आहे. नवरात्रीमध्ये देवीच्या नावाने लावला जाणारा अखंड दिवा हा तेलाचा असावा की तुपाचा? तेल वापरायचं असेल तर कोणतं तेल आपण वापरलं पाहिजे? तूप वापरायचं असेल तर कोणतं तूप वापरावं, गाईचं, म्हशीचं की वनस्पती तूप? हा सुद्धा तुमचा बऱ्याच वेळा विचारला जाणारा प्रश्न आहे. तर बघा, शक्यतो आपण नवरात्रीच्या अखंड दिव्यासाठी म्हणून तेलच वापरायचं. त्यातल्या त्यात आपण सोयाबीन तेल, सूर्यफूल तेल किंवा मग तिळाचं तेल वापरू शकतो. तिळाचं तेल तुम्हाला वापरायचं असेल तर थोडं व्यवस्थित बघून घ्या, कारण त्याच्यामध्ये भेसळीचं प्रमाण जास्त असतं आणि कधीकधी त्या तेलाची गुणवत्ता, तेलाची क्वालिटी चांगली नसेल तर काय होतं, दिवा खूप धूर सोडतो किंवा अशी खूप काळपट काजळी त्याला तयार होते. पण मग आता तुम्ही खूप अनुभवी ताई असाल किंवा अनुभवी महिला आता झाला असाल आणि भरपूर नवरात्र तुम्ही आत्तापर्यंत केल्या, त्यामुळे तुम्हाला एक कोणतीही गोष्ट घेताना चांगली पारख करता येते हे असेल तर मग तुम्ही त्याच्यातही पारंगत असाल की तिळाचं तेल कसं घेतलं पाहिजे हे आम्हाला पक्कं माहिती आहे, तर तुम्ही अवश्य ते घ्या. ज्या अगदी नवशिक्याच आहेत, नव्यानेच नवरात्र आता करताय, नवरात्रीचे उपवास करतात, त्यानिमित्ताने घटस्थापना, अखंड दिवा यासारख्या गोष्टी करणार आहेत, तर त्यांनी मग सोयाबीन तेल किंवा सूर्यफूल तेल घेतलं तरीही चालेल. बाकी कोणतीही तेलं घेऊ नका. मोहरीचं तेल कडू असतं, त्यामुळे शक्यतो नवरात्रीच्या पूजेमध्ये मोहरीचं तेल वापरू नये असा सल्ला दिला जातो. कारण जेव्हा आपण यमदीपदान करतो किंवा पितरांच्या नावाने आपल्याला काही दीपदान वगैरे करायचं असतं तर त्यासाठी म्हणून आपण मोहरीचं तेल वापरू शकतो. बाकी तिकडे उत्तरेकडे म्हणजे UP, Bihar, परत तिकडे म्हणजे त्याच्या आसपासची जी राज्य आहेत तर ते लोक पूजा अर्चनासाठी सुद्धा मोहरीचं तेल वापरतात, त्यांच्या आहारामध्ये सुद्धा मोहरीचंच तेल असतं. तर मग तुम्ही तिकडचेच असाल पण मग इकडे महाराष्ट्रामध्ये स्थायिक असाल, तुम्हाला जर मोहरीचंच तेल अखंड दिव्यामध्ये वापरायची सवय असेल तर तुम्ही वापरू शकता. पण शक्यतो आपल्या महाराष्ट्रीयन ज्या महिला आहेत तर त्या सोयाबीन तेल, सूर्यफूल तेल किंवा तिळाचं तेल अखंड दिव्यामध्ये लावायला, ओतायला जास्त पसंती देतात, कारण या तेलाच्या बाबतीत कुठलीही रिस्क येत नाही. ते व्यवस्थितपणे त्या वातीबरोबर जळत राहतं, वातही त्या तेलाला शोषत राहते. आणि तूप जर घातलं तर काय होईल, सध्या वातावरण असं कधी पाऊस येतो कधी थंडी असते आणि तुपाच्या बाबतीत तर हे होतंच, वातावरण थोडंसं बिघडलेलं असेल किंवा नेहमीपेक्षा वेगळं झालेलं असेल तर मग तूप घट्ट होण्याचे चान्सेस हे जास्त असतात. आणि मग चला दिवसभर तर आपण एकदम डोळ्यात तेल घालून किंवा येता जाता का होईना अखंड दिव्यावर काटेकोरपणे लक्ष ठेवू शकतो, पण रात्री आपण झोपलो तर आपल्या मनामध्ये तीच टकटक राहायला नको की दिवा भिजला तर आपण तर तूप घातलंय, त्यापेक्षा मग तुम्ही तेलाचा दिवा लावावा असं मला वाटतं. तेल आणि तूपसुद्धा दिव्यामध्ये मिक्स करून लावू नये. आता बघा, कधी चुकून माकून हवेने म्हणा किंवा तेल संपायला आलं, आपलं लक्ष नव्हतं, कोणतंही कारण असेल, दिवा भिजला तर अजिबात घाबरून जाऊ नका. काही बायका याच्या बाबतीत खूप जास्त घाबरतात, चिंता करत बसतात, अरे आपल्याकडून काही चुकलं का, देवी आई आता आपल्याला शिक्षा करेल का, किंवा असं काही अनपेक्षित आपल्या आयुष्यात घडणार आहे का, त्यामुळे दिवा भिजला, असं अजिबात नसतं. दिवा आहे तो, भिजणं किंवा तो थोडाफार जास्त ज्योतीने जळत राहणं या गोष्टी होणारच आहे किंवा त्याला एक काजळी येणार, दिव्यामध्ये फूल तयार होणार, यासुद्धा गोष्टी होणार आहेत. त्यामुळे चुकून माकून कधी दिवा विझला तर अजिबात काही काळजी करू नका. जर तुम्हाला असं वाटत असेल की आता दिव्याला काजळी आली आणि आता त्याची काजळी आपल्याला काढायची आहे, तर चिमट्याचा किंवा जे आपण लासकण म्हणतो ना, कधी आपल्याला शिळीक भरली, काटा भरला तर ते ओढून काढण्यासाठी आपण वापरतो बघा, आमच्याकडे त्याला लासकण म्हणतात, अगदी छोट्या आकाराचा चिमटा असतो, तर काजळी काढण्यासाठी त्याचा वापर करावा असं सांगितलं जातं. किंवा आपली जी केसांची क्लिप असते, चाप आपण तिला म्हणतो, अशी बारीकवाली क्लिप, तर तिनेही आपल्याला काजळी काढता येते. अजून तुमच्याकडे काही साहित्य असेल काजळी काढण्याचं तर त्यानेही तुम्ही काढू शकता. पण काजळी काढताना चुकून माकून दिवा विझला तरी पण तुम्ही परत चिंता करत बसणार, त्याऐवजी काय करायचं, तुम्हाला दिसलंय की दिव्याला काजळी आली, आपल्याला ती काढायची आहे, तर त्यापूर्वी आपण काय करायचं, एक लहान दिवा म्हणजे रोजच्या देवपूजेतला एक तेलाचा किंवा तुपाचा दिवा साईडला लावून ठेवायचा, दुहेरी वातीचा दिवा, आणि आपण ती काजळी काढायची. म्हणजे जरी काजळी काढताना आपला दिवा विझला काही क्षणासाठी तर दुसरा दिवा आपला चालूच होता, त्यामुळे देवीसाठी आपली अखंड ज्योत ही निरंतर चालू होती असा त्याचा अर्थ होतो. त्यामुळे घाबरायचं काहीच कारण नाहीये. आणि ज्यांना असं वाटतं की अरे तुपाचा दिवा लावायला पाहिजे होता, आमची ती इच्छा होती, पण मग तुम्ही असं पण सांगतात की तुपाचा दिवा थोडंसं तूप वगैरे घट्ट झालं आणि भिजला तर पुन्हा मग तुम्ही घाबरू शकता किंवा चिंता करू शकतात. तर मग तुम्ही काय करायचं, तुपाचा दिवा लावण्याची तुमची इच्छा असेल तर तुम्ही आपलं जी आरती करायची असते दररोज आपल्याला देवीची जी काही छोटी मोठी पूजा करायची असते त्या निमित्ताने तुम्ही तुपाचा दिवा, तुपाचं निरांजन लावू शकता. त्या निमित्ताने तुमच्याकडून तुपाचा दिवासुद्धा लावून होईल. बघा, दिवा कुठे ठेवायचा तर घटाच्या समोर जी जागा असते ना तिथे आपण दिवा ठेवायचा. दिव्याच्या वातीची दिशा कोणती असावी हाही तुमचा प्रश्न असतो, तर दक्षिणेकडे वात येईल अशा पद्धतीने तुम्ही दिवा ठेवू नका. आता बघा, देव आपल्या समोर आहे म्हणजे साहजिक आहे आपण देवाकडेच त्या वातीची दिशा करतो, जी कापसाची वात आहे आणि त्याच्यानंतर आपण ती प्रज्वलित केलेली असते तर तिची जी ज्योत जळते ती देवाकडे गेली पाहिजे, याच पद्धतीने तर आपण दिवा ठेवत असतो. त्यामुळे दिशा कोणती असावी, परत या दिशेला दिवा ठेवावा की नाही, त्या हाताला दिवा ठेवावा की नाही, याबद्दल तुमचे जे काही विचार येत असतात ना ते पहिले काढून टाका. यामुळे तुम्ही जास्त संभ्रमात पडाल की अरे आम्ही तर इकडून ठेवलं, कोणी सांगेल आम्ही तर उजव्याच हाताला दिवा ठेवला, कोणी म्हणेल आम्ही डाव्याच हाताला ठेवला, तर यामुळे तुमची काळजी जास्त वाढेल. जिथे घट असेल तर घटाच्या समोर तुम्ही दिवा ठेवल्याने काय होईल की तुमच्या त्या घटाला सुद्धा त्याच्या खाली पेरलेल्या धान्याला सुद्धा थोडीफार उष्णता लागत जाईल आणि धान्य उगवण्यासाठी उष्णतेची सुद्धा आवश्यकता असते. दोन्ही गोष्टी यामुळे पूर्ण होतील. आणि ज्यांनी तर अशा पद्धतीने म्हणजे मी व्हिडिओत दाखवलेला आहे तसा दिवा लावला तर त्यांना दिशा वगैरे पाहण्याची गरजच पडणार नाही आणि कोणत्याही प्रकारे मग अरे कोणत्या बाजूला दिवा पाहिजे होता, कोणत्या दिशेला दिव्याची वात पाहिजे होती हेही काळजी करण्याची गरज पडणार नाही.
कारण असा जो दिवा असतो तर त्याची वात मधोमध असते आणि मग ती वातीची दिशा डायरेक्ट आकाशाकडे जाते, म्हणजे वरती तो दिवा आपल्याला असा प्रज्वलित होताना दिसतो. मग त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीचा दिवा लावला तर तुमच्या मनामध्ये हे प्रश्न येणार नाही. बाकी ज्या कोणी पारंपरिक पद्धतीने अजून वेगळ्या प्रकारचे दिवे लावतील त्यांनीसुद्धा अखंड दिव्याच्या बाबतीत अजिबात काळजी करू नका. जेव्हा तुमचा काही मासिक धर्म वगैरे असेल तर घरातल्या बाकी सदस्यांना तुम्ही अखंड दिव्यावर लक्ष ठेवायला लावा. म्हणजे अधूनमधून दिव्यामध्ये पुरेसं तेल ओतणं, दिव्याची वात खूपच खाली झालेली असेल, एकदमच बारीक जळत असेल किंवा दिवा फडफड करत असेल तर अलगद एखाद्या चिमट्याच्या मदतीने किंवा एखाद्या बारीक अशा काडीच्या मदतीने तुम्ही ती वात थोडीशी वर करून देऊ शकता आणि मग तुम्हाला त्या दिव्याची वात व्यवस्थित जळत आहे की नाही याची खात्री करता येईल. दिवा लावताना आपल्याला कोणता मंत्र म्हणायचा आहे तर आपण मंत्र म्हणायचा आहे शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते. दिव्या दिव्या रे दीपकार कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार. तिळाचे तेल कापसाची वात, दिवा जळो मध्यान्हात. दिवा लावला देवापाशी, उजेड पडला तुळशीपाशी, माझा नमस्कार सर्व देवदेवतांच्या पायापाशी. ये ग लक्ष्मी बैस ग बाजे, माझे घर तुला साजे. घरातली इडापिडा बाहेर जाऊ दे, बाहेरची लक्ष्मी घरात येऊ दे. घरच्या सर्वांना सुखसमाधान आरोग्य शांती लाभू दे. दीपज्योती परब्रह्म दीपज्योती जनार्दन, दीपो हरतु मे पापम संध्या दीपम नमोस्तुते. तर अशा पद्धतीचा हा दिवा लावताना म्हणण्याचा मंत्र आहे. एवढा मोठा मंत्र तुम्हाला म्हणायला जमणार नसेल तर तुम्ही फक्त शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते एवढं म्हणालात तरीसुद्धा पुरेसा आहे. आता हा अखंड दिवा एकदा आपण देवीजवळ ठेवला, म्हणजे देवीच्या समोर आपण जिथे कुठे तो दिवा स्थापन करू तर तो ज्या दिवसापर्यंत आपण घट हलवत नाही तोपर्यंत दिवासुद्धा एका जागेवरून हलवायचा नाही. त्याच्यामुळे अखंड दिवा हा 9 ते 10 दिवसांसाठी किंवा यंदा 11व्या दिवसापर्यंत स्थापन करण्यासाठी म्हणून ठेवण्यापूर्वी तुम्ही एकदा काय करायचं, त्या दिव्याने संपूर्ण पूजा मांडणीला ओवाळून घ्यायचं, त्या दिव्यावरून हात फिरवायचा आणि तो आपल्या पूर्ण चेहऱ्यावरून मागे केसांपर्यंत फिरवत जायचा आणि मग तो आपण एकदा खाली ठेवून दिला पूजा मांडणीच्या पुढे जिथे आपण जागा केली असेल अखंड दिवा ठेवण्यासाठी म्हणून, तर एकदा तो ठेवून दिला की पुन्हा हलवण्याची चूक करायची नाही.
दिव्यामध्ये तेल घालताना सुद्धा काळजीपूर्वक घालायचं, काजळी काढताना सुद्धा काळजीपूर्वक काढायची. बाकी चुकून माकून काही क्षणासाठी दिवा भिजत असेल तर त्या बाबतीत अजिबात चिंता करू नका. हे मी तुम्हाला पुन्हा पुन्हा का सांगत आहे, कारण तुमच्यापैकी बऱ्याच जणी घटाचं धान्य उगवत नाही किंवा अखंड दिवा वारंवार विझला म्हणून खूप जास्त प्रमाणामध्ये चिंता करून आपली मानसिक स्थिती जी आहे किंवा आपलं जी आपण ज्याला मनाची शांती म्हणतो, मानसिक आपलं जे स्वास्थ्य आहे ते विनाकारण बिघडवून संपूर्ण नवरात्रीच्या आनंदावर पाणी फिरवत असतात. तर असं काही मुळीच करू नका. देवीची पूजा करताना अगदी श्रद्धापूर्वक करा, आपल्याला जेवढं शक्य होईल तेवढं करा, कारण सगळ्यात जास्त महत्त्वाचा आहे तो आपला देवीप्रती असणारा शुद्ध भाव. बाकी देवी तुम्ही किती प्रकारचा बडेजाव करताय किंवा किती सजावट तुम्ही केलेली आहे हे बघत नाही. त्यामुळे पवित्र अंतःकरणाने, शुद्ध आचरणाने देवीच्या नावची घटस्थापना करा, देवीच्या नावचा हा अखंड दिवा लावा आणि देवी कृपा प्राप्त करून घेण्याची जेवढी संधी तुम्हाला प्राप्त होत आहे, देवीच्याच आशीर्वादाने तुम्हाला जेवढी काही सेवा करण्याची संधी देत आहे तर तेवढी तुम्ही मोकळ्या मनाने करा. सगळं काही जे मिळणार आहे पुढे जाऊन तुम्हाला तर ते तुमचंच आहे, कारण जे आपलं आहे ते आपल्याला मिळाल्याशिवाय अजिबात राहत नाही आणि जे आपलं नाही ते आपण कितीही मिळवण्याचा प्रयत्न केला तरी ते आपल्याला मिळत नाही. त्यामुळे एकदम शांत अंतःकरणाने, शुद्ध मनाने, शुद्ध भावाने तुम्ही घटस्थापनेची पूजा मांडणी करावी आणि अखंड दिवा लावावा हीच मी तुम्हाला विनंती करते. मंडळी, अखंड दिव्याच्या बाबतीत तुम्हाला काही प्रश्न असतील तर कमेंट्स करून जरूर विचारा. आपल्या चॅनलवर मागील 2 ते 3 वर्षाचे अखंड दिव्याचे व्हिडिओ आहेत, त्यांचीही मदत तुम्ही घेऊ शकता. समजा या व्हिडिओमधून काही प्रश्नांची उत्तरं देणं राहून गेलं असेल तर भेटूयात आपण पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आजच आपल्या delhikar marathi या यूट्यूब वाहिनीला जरूर सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिला, माहिती ऐकली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि देवीच्या कृपेने तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण हो अशीच मी प्रार्थना करते. धन्यवाद.